जय जय रामकृष्ण हरी. Shrigurudattadham श्री क्षेत्र गोंदी आयोजित प्रति ekadashi समर्पित होणाऱ्या सुबोध हरिपाठ निरूपण मालेत आजची सेवा समर्पित करण्यापूर्वी क्षणभर शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराजांचं स्तवन करूया आणि आजच्या सेवेला प्रारंभ करूया. स्वये भानुजो भानु आराधियेला, तयेचे कुळी दीपकू दिव्य झाला, हरी भक्ती लागो नितारी समस्ता, नमस्कार माझा गुरु एकनाथ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आषाढ शुद्ध ekadashi शके एकोणीसशे छेचाळीस. आज देवशयनी aashadhi ekadashi. या एकादशीस आपण शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराजांच्या हरिपाठातील अनुक्रमानं आलेला बारावा अभंग सेवेसाठी निवडला आहे. या अभंगात नाथ महाराज असं म्हणतात, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे गुरुविणे, निर्गुण पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जेव्हा झडे, बहुरूपी धरी संन्याशाचा वेश, पाहोन तयास धन देती, संन्याशाला दिले नाही बहुरूपियाला, सगुणी भजला तेथे पावे, अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले, हरिमुखे गाता हरपली चिंता, या नाही मागुता जन्म घेणे. मागच्या अकराव्या अभंगात परमात्म्याचं स्वरूप लक्षणांनी ते कसं आहे याची चर्चा आपण केली. मात्र परब्रह्माचं स्वरूप, ब्रह्माचं स्वरूप हे अगम्य आहे. हे सर्वसाधारण सर्वसामान्य जीवाला न कळण्याजोगं आहे आणि जे दिसतंय ते मिथ्या आहे आणि जे खरं स्वरूप आहे त्या स्वरूपानंच हे धारण केलेलं आहे. असं असल्यामुळं परब्रह्माचं स्वरूप जर जाणून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल, काय नेमकं साधन करावं लागेल, त्याशिवाय हे स्वरूप कळणार नाही, याची चर्चा नाथ महाराजांनी या अभंगात केली. मोठा छान अभंग आहे. महाराज सुरुवातीला असं म्हणतात, ना कळे ते कळे, जे परब्रह्माचं स्वरूप सर्वसामान्य जीवाला कळत नाही ते कळू लागतं. कळे ते ना कळे, जे जगताचं स्वरूप, जे जगाचं स्वरूप तुम्ही आम्ही जो सर्व हा जगाचा बाजार पाहतो, व्यापार पाहतो, तो आम्हाला खरा भासतो, परंतु तो लटका आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिवीण, असं ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या हरिपाठात म्हणतात. मग हे जर सगळं लटकं आहे, हे जर सगळं खोटं आहे, तर हे तुम्हाला आम्हाला खरं वाटतं, हे कळतंय, कळे ते ना कळे, परंतु हे खरं वाटत असलेलं खरं नाही याचा सुद्धा अनुभव येतो. कधी? वळे ते ना वळे याचा अनुभव यावा लागतो. वळणे म्हणजे अनुभवाला येणे. वळे ते ना वळे गुरुविणे, हा अनुभव ब्रह्मसत्यम जगन मिथ्या हा जो अनुभव आहे हा अनुभव गुरुकृपेशिवाय येऊ शकत नाही, असा सिद्धांत नाथ महाराजांनी सुरुवातीला मांडला. गुरुकृपा हेच एकमात्र साधन असं आहे जे परब्रह्म स्वरूपाची ओळख तुम्हा आम्हाला करून देतं, परमात्मा स्वरूपाची ओळख तुम्हा आम्हाला करून देतं आणि जगताचं मिथ्यात्व तुम्हा आम्हाला निदर्शनास आणून देतं. कसं बरं असं होतं, याच्याकरता काय करावं लागतं? काही नाही, जे सद्गुरूंनी सांगितलेलं साधन आहे ते निष्ठेनं करावं लागतं, त्यांनी दिलेलं नाम निष्ठेनं घ्यावं लागतं. ते एकदा घेतलं की या सगळ्या गोष्टी घडतात. द्वैताची झाडणी गुरुवीण ज्ञान त्या कैसे कीर्तन घडे नामी, असं ज्ञानेश्वर महाराज एके ठिकाणी म्हणतात. हे जे द्वैतात्मक असं दिसतंय त्याची झाडणी होते आणि गुरुतेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधानाथी जैसे हा अनुभव येतो. हा गुरुकृपेशिवाय येणं शक्य नाही. मी काय केलं, हा अनुभव मला येण्यासाठी मी काय केले? नाथ महाराज म्हणतात, अहो मीच काय, अनेकांनी हे केलं. निर्गुण पावले सगुणी भजता विकल्प धरिता जिव्हा जडे. आमच्या वेदांतामध्ये सगुण आणि निर्गुण अशी दोन परमात्म्याची स्वरूप आपण या आधीच्याही अभंगात पाहिली. आणि काही शास्त्रकारांचं असं मत आहे की निर्गुण हे सगुणापेक्षा श्रेष्ठ आहे, परंतु अद्वैत तत्वज्ञानामध्ये आमच्या भागवत धर्मामध्ये भक्ती संप्रदायामध्ये सगुण आणि निर्गुण यांचा अभेद मांडलाय. सगुणच निर्गुण आहे आणि निर्गुणच सगुण आहे. याच्यामध्ये कुणी श्रेष्ठ नाही, कुणी कनिष्ठ नाही. परब्रह्माचं मूळ स्वरूप निर्गुणात्मक आहे, परंतु त्यानं हे सर्व जगत धारण केलं असल्यामुळं तो सगुण साकार स्वरूपामध्ये विविध अवतार धारण करून तुमच्या आमच्याकरता परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृताम असा अवतीर्ण होतो. परंतु हे सगुण असो अथवा निर्गुण असो, हे दोनही एकरूप आहे असा अद्वैताचा सिद्धांत आहे.
मग या निर्गुणापर्यंत, याच्या मूळ स्वरूपापर्यंत पोचायचं कसं? तर ते पोचण्याकरता सगुणोपासना हाच एकमेव मार्ग आहे. कारण तुम्हा आम्हाला देह आहे, तुम्ही आम्ही देहधारी आहोत, तुमच्या आमच्या जीवानं देह धारण केलेला आहे, म्हणून समोरचा ज्याची भक्ती करायची तो सुद्धा एक समान तसाच असला पाहिजे. म्हणून सगुणोपासना श्रेष्ठ मानली. सगुणोपासना त्या निर्गुणापर्यंत पोहोचण्याचं एक उत्तम असं साधन मानलंय. म्हणून नाथ महाराज इथं म्हणतात, निर्गुण पावले सगुणी भजता. आणि ह्या दोन्हींमध्ये हा श्रेष्ठ किंवा तो कनिष्ठ, हे श्रेष्ठ किंवा ते कनिष्ठ, हे उच्च किंवा ते नीच असं जर मांडलं, किंवा हे वेगळं आणि ते वेगळं असं जरी मांडलं, हा विकल्प जर मांडला, असा विकल्प जो कोणी मानेल त्याची जिव्हा झडे. तो जे बोलतोय असा जर कोणी बोलत असेल तर त्याची जीभ झडेल म्हणाल. कसं शक्य आहे असं दोन्ही एकरूप असणं? पुढे नाथ महाराजांनी सुंदर दृष्टांत दिलाय. ते म्हणतात, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहोन तयास धन देती, संन्याशाला नाही, संन्याशाला दिले नाही बहुरूपियाला, सगुणी भजला तेथे पावे. पुढचे दोनही चरण हा दृष्टांत प्रतिपादन करून सगुण निर्गुणाचं ऐक्य किंवा निर्गुणापर्यंत पोहोचण्यासाठी सगुण कसं उपयोगाचं आहे, सगुण कसं महत्वाचं आहे हे सांगतो. इथे बहुरूप्याचा दृष्टांत दिलाय. बहुरूपी म्हणजे रायरंग. हा रायरंग काय करायचा पूर्वी? वेगवेगळी रूपं धारण करायचा. कधी पोलिसाचा वेश, कधी संन्याशाचा वेश, कधी राजाचा वेश, अशा वेगवेगळे वेश धारण करून वेशधारी बनून आपले पोटाची खळगी भरायचा. पूर्वीच्या काळी असे लोक दारोदार भिक्षा मागायचे आणि वेगवेगळं स्वरूप घेऊन यायचे. आजही काही लोक अशा पद्धतीनं ही जुनी कला टिकून आहेत. असा जो कोणी रायरंद आहे, जो कोणी बहुरूपी आहे, तो काय करतो तर तो पोटाची खळगी भरण्याकरता अंगावरती भगवं वस्त्र धारण करतो. इथं नाथ महाराजांनी मोठा बोलका दृष्टांत दिलाय. भगवं वस्त्र एकदा का अंगावरती धारण केलं तर लोक त्याला संन्यासी समजतात. मग तो नुसता नारायण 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 नामोच्चार करत एखाद्या झाडाखाली बसला तर काही लोक दर्शनांसाठी त्याच्याकडे रांग लावतील, काही जण त्याच्या पुढे दान दक्षिणा ठेवतील. आता मला सांगा, तो मुळामध्ये कोण आहे? मुळामध्ये तो बहुरूपी आहे, मुळामध्ये त्याचं स्वरूप वेगळंच आहे, परंतु त्यानं वेश कुठला धारण केलाय? संन्यासाचा. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहोन तयास धन देती. मग लोक त्याच्या पुढे काय ठेवतील? चार रुपये, दोन रुपये.
आता लोकांनी जे दान केले ते बहुरूप्याला केलंय का संन्याशाला? नाथ महाराज म्हणतात संन्याशाला दिले. ते दान कुणाला दिलंय? कोणत्या वस्त्राकडे बघून दिलंय? कोणत्या स्वरूपाकडे बघून दिलंय? तो वेशधारी आहे म्हणून नाही दिलं, तर त्याच्या भगव्या वस्त्राकडे बघून दिले. संन्याशाला दिले नाही बहुरूपियाला सगुणी भजला तेथे पावे. सगुण म्हणजे त्या वेशधाऱ्यानं घेतलेला संन्याशाचा वेश आणि निर्गुण म्हणजे त्याचं मूळ स्वरूप. मूलतः तो बहुरूपी आहे. तो आज संन्याशाचा वेश घेऊन बसलाय, उद्याच्याला चोराच्या भूमिकेमध्ये कुठेतरी चोरी करेल, परवाच्याला पोलिसाच्या भूमिकेत कुठेतरी शिट्ट्या वाजवत फिरेल, तेरवा दिवशी कुठेतरी राजाचा वेश घेऊन तुमच्या तुमचं मनोरंजन करेल. असं मनोरंजन करणारा बहुरूपी वेशधारी काही काळापुरता जर भगवं वस्त्र धारण केला तर तो सुद्धा नारायण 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 रूप, नारायण नारायण नाव घेतो. आणि त्याचं हे रूप बघून, त्याचं हे सगुण साकार रूप बघून लोक त्याला भुलतात, त्याच्या पुढे दान देतात. पण लोकांनी केलेलं दान हे सगुणाला पोचतं, निर्गुणाला नाही. तद्वत सगुणाची केलेली उपासना निर्गुणापर्यंत पोचते. कशी? तर पुढे नाथ महाराज शेवट त्याचा असा करतात अभंगाचा, अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. मला सांगा, बहुरूप्याचा हा खेळ आहे की त्यांना रोज वेगवेगळे रूप धारण करावेत, लोकांचं मनोरंजन करावं, लोकांकडून चार पैसे घ्यावेत आणि आपलं पोट भरावं. या जगाचा जो अनंत कोटी ब्रह्मांड नायक नावाचा परमात्मा नावाचा मालक आहे, त्यानं सुद्धा असाच खेळ केलाय. तो सुद्धा असेच विविध रूप धारण केलाय. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, माऊली एके ठिकाणी म्हणतात. हे जे सगळं जगत आहे, हे जे सगळं विश्व आहे, हे भगवंतानंच धारण केलेलं आहे. आणि कसं धारण केलंय? जसं एखाद्या खेळामध्ये एकच व्यक्ती अनेक भूमिका धारण करतो, अनेक रूपं वठवतो, त्या पद्धतीनं धारण केलंय. मग मूळ परमात्मा कोण? मूळ परमात्मा निर्गुण निराकार आहे. परंतु त्यानं हे जे विश्व धारण केलंय ते सगुण रूपात धारण केलंय ना. आणि जसं त्या बहुरूप्याला दिलेली दक्षिणा संन्याशाला पोचली आणि संन्याशाचा वेश त्यानं बाजूला ठेवून दिला आणि ते पैसे घेऊन त्यानं त्याचं पोट भागवलं, त्याच पद्धतीनं आम्ही सगुणाची उपासना करतो. आम्ही विविध नामरूपात्मक असलेल्या अवतारांचं चिंतन करतो, परंतु ते जे पोचतं ते मूळ निर्गुण निराकार स्वरूपाला पोचतं. भक्ती सगुणाची करावी आणि प्राप्ती निर्गुणाची करून घ्यावी, असा मोठा गोड प्रवास या भक्तिमार्गात होऊ शकतो. फक्त तो ओळखता आला पाहिजे. अद्वैताचा खेळ, हे जे द्वैत आहे, देव आणि भक्त हे द्वैत आहे, परंतु देव तोच भक्त आणि भक्त तोच देव. स्वतःचं स्वरूप एकदा का समजलं की या पद्धतीचा अद्वैताचा सिद्धांत पटतो. दिसे गुणागुणी, गुणी आणि अगुणी, गुण म्हणजे सगुण आणि अगुण म्हणजे निर्गुण. एका जनार्दनी ओळखिले, फक्त त्याला ओळखता आलं पाहिजे. आणि हे ओळखणं कुणाला जमतं ते नाथ महाराजांनी सुरुवातीला आपल्याला सांगितलंय. कुणाला ओळखता येईल? ओळखिला देव संत कृपे ज्यांनी. संत कवी अमृतराय महाराज पैठणचे असं म्हणतात, धन्य त्याची जननी कायवाणू, किंवा ओळखिला हरी धन्य तो संसारी. भगवंताचं स्वरूप जर ओळखायचं असेल तर संत कृपेशिवाय पर्याय नाही, गुरुकृपेशिवाय पर्याय नाही. म्हणूनच ही गुरुकृपा साध्य व्हावी किंवा परमेश्वराचं हे सगुण निर्गुणात्मक असलेलं स्वरूप अद्वैत सिद्धांताच्या नुसार ओळखता यावं, याकरता भगवंताचं नाव घ्या, हरिमुखे म्हणा किंवा हरिबोला हरिबोला असं नाथ महाराज आपल्याला वारंवार सांगतात. आणि हे जर हरिनाम तुम्ही आम्ही कंठी धारण केलं तर या सगळ्या गोष्टींचा आपल्यालाही अनुभव घेता येईल. आणि हा अनुभव एकदा ज्याने घेतला त्याचं काय होईल? हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नाथ महाराजांनी सांगितलेला हा त्यांचा अनुभव अंगीकारण्याचा प्रयत्न करूया आणि भगवन नामाच्या अखंड अनुसंधानात राहूया. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.